नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. बघा, जानेवारी महिन्यामध्ये सर्वजण आतुरतेने वाट बघत होते की लाडकी बहीण योजनेचे पैसे नक्की आपल्या खात्यामध्ये कधी येणार. तर बघा, फायनली डेट जी आहे ती फिक्स झालेली आहे आणि ती डेट कोणती आहे, कधी येणार आहेत हे पैसे, हेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओमध्ये हे सुद्धा सांगितलं जाणार आहे नक्की किती रुपये येणार, पंधराशे रुपये येणार की एकवीसशे रुपये येणार, याची सुद्धा उत्सुकता लाडक्या बहिणींना आहेच, हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिला वर्गापर्यंत देखील शेअर करा. ह्या व्हिडिओ शेअर करण्यासाठी कोणत्याही प्रकारचे चार्जेस तुम्हाला लागत नाही. तर बघा, लाडकी बहीण योजना जी आहे ती जुलै महिन्यापासून सुरू झालेली आहे आणि जुलै महिन्याचे पैसे जे आहे ते आपल्याला ऑगस्ट महिन्यामध्ये मिळालेले होते. म्हणजे सतरा अठरा तारखेनंतर सतरा अठरा तारखेला सतरा अठरा ऑगस्ट रोजी रक्षाबंधन होतं आणि त्याच दरम्यान आपल्याला हे लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळण्यास सुरुवात झाली होती. त्यावेळी पहिला हप्ता तीन हजार रुपये, दुसरा हप्ता पंधराशे रुपये, त्याच्यानंतर तिसरा हप्ता जो आहे, पहिला दुसरा हप्ता जो आहे तो एकत्रित देण्यात आलेला होता तीन हजार रुपये, तो ऑगस्टमध्ये देण्यात आला. नंतर सप्टेंबरचे जे पैसे आहेत तर ते पंधराशे रुपये आपल्याला लगेच देण्यात आले होते आणि त्याच्यानंतर आपल्याला पुन्हा नो ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोनही महिन्यांचे पैसे जे आहेत ते दिवाळीसाठी बोनस म्हणून ऑक्टोबरच्या अगदी दहा तारखेच्या आतमध्येच देण्यात आलेले होते. आणि म्हणून डिसेंबरचा हप्तासुद्धा आपल्याला लवकर मिळावा अशी प्रत्येक महिलेची अपेक्षा होती. त्याचबरोबर जानेवारी महिन्याचा हप्तासुद्धा लवकर मिळावा अशी प्रत्येकीची मागणी होती. पण हे काही झालं नाही आणि जानेवारीचा हप्ता मिळता मिळता खूप उशीर झाला. म्हणजे प्रत्येकीला असं वाटत होतं की मकर संक्रांत आहे तर मकर संक्रांतीच्या निमित्ताने आपल्याला हे लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहेत ते मिळतील, पण असं काही झालं नाही. तर ते का झालं नाही त्याची तर कारणं शोधत बसण्यापेक्षा नक्की आता ही डेट काय दिलेली आहे आणि कधी हे पैसे देणार आहेत तर ते आपण बघणार आहोत. adititai tatkare यांनी कालच असं सांगितलेलं आहे की हे जे पैसे आहे जानेवारीचा हप्ता मिळण्यासाठी खूपच उशीर झालेला आहे आणि हे जे पैसे आहेत ते आपल्याला सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसच्या अगोदर सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसच्या अगोदर प्रत्येक महिलेच्या अकाउंटमध्ये हे पैसे जे आहेत ते जमा होणार आहेत. पण पण त्या अगोदर एक अटसुद्धा आहे. काही महिला ज्या आहेत त्यांचे अर्ज बाद करण्यात आलेले आहे. या कोणत्या महिला आहेत, तुमचाही अर्ज बाद झालेला आहे का हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पुढे बघत राहा. व्हिडिओच्या शेवटी कोणत्या महिला बाद करण्यात आलेल्या आहेत हे सुद्धा सांगणार आहे. तर बघा, सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस ही डेडलाईन असल्यामुळे या तारखेच्या आतमध्येच सर्व लाडक्या बहिणींना हे सातवा हप्ता जो आहे तो सव्वीस जानेवारीच्या अगोदरच मिळणार आहे. तर चोवीस, पंचवीस आणि सव्वीस या तीन तिथींना साधारणतः हे लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये वर्ग केले जाणार आहे. सव्वीसला रविवार आहे आणि पंचवीसला शनिवार आहे. तर मग या कालावधीमध्ये हे पैसे येतील का असा सुद्धा बऱ्याच जणांचा प्रश्न आहे आणि त्याच्याचमुळे कदाचित हे पैसे बावीस, तेवीस, चोवीस या तारखांना सुद्धा ते आपल्या अकाउंटला देऊ शकतात, कारण सव्वीस जानेवारी ही जी डेट आहे तर ही डेडलाईन आहे आणि म्हणून आपल्याला त्याच्या अगोदरच हे लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहेत ते येणार आहेत.
त्याचबरोबर हे रुपये पंधराशे येणार की एकवीसशे येणार याचीसुद्धा सगळ्यांना माहिती असायला हवी. बऱ्याच जणींना असं वाटतं की आम्हाला एकवीसशे रुपये मिळणार आहेत, परंतु लक्षात घ्या, आपल्याला जानेवारी दोन हजार पंचवीस, फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि मार्च दोन हजार पंचवीस या तीनही महिन्यांमध्ये आपल्याला पंधराशे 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 असे चार हजार पाचशे रुपये साधारणतः मिळणार आहेत. आणि हे जे पैसे आहेत तर ते आपल्याला मंथच्या एंडिंगला मिळू शकतात, कारण आजपर्यंत कोणताही हप्ता जो आहे तो आपल्याला लवकर देण्यात आलेला नाही. त्याच्यामुळे कदाचित आपले जे हप्ते आहे किंवा जी तारीख आहे ती वीस तारखेच्या नंतरच फिक्स होऊ शकते. आणि मार्चनंतर जेव्हा अर्थसंकल्प ठरेल तर त्याच्यानंतर आपले पंधराशेचे एकवीसशे जे आहेत तर ते होतील. याचा याची तरतूद जी आहे ती सध्या आपले मंत्री जे आहेत, मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्रीजी एकनाथजी शिंदे, ज्यांनी ही लाडकी बहीण योजना आपल्या लाडक्या बहिणीसाठी चालू केलेली आहे, तर ते याच्याबाबत जे अर्थसंकल्प होईल तर त्याच्यामध्ये त्यांची मतं मांडतील, त्यांचं कशा पद्धतीने ते मॅनेज करू शकतात, तर त्या पद्धतीने हे नक्की पंधराशेचे एकवीसशे करणार किंवा पंधराशेच राहून देणार हे सुद्धा ठरणार आहे. याच्याबद्दलचे अपडेट्स जशी मला येईल तशीच मी तुम्हाला सुद्धा पाठवणार आहे, तुम्हाला सुद्धा सांगणार आहे. त्यामुळे चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. सध्या तरी पंधराशे रुपयेच आपल्याला मिळणार आहे, नाराज होण्याची गरज नाही. पंधराशे रुपये तीन महिन्यांसाठी आणि त्याच्यानंतर कदाचित आपल्याला एकवीसशे रुपये जे आहेत ते मिळू शकतात. आणि येत्या अगदी दोन चार दिवसांमध्येच म्हणजे बावीस ते वीस चोवीस या तारखांमध्येच आपल्याला हे पैसे जे आहेत ते आपल्या अकाउंटला जमा होणार आहेतच. त्याच्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे आता साठ लाख लाडक्या बहिणींचे अकाउंट जे आहे किंवा साठ लाख लाडक्या बहिणींचे अर्ज जे आहेत ते बाद करण्यात आलेले आहे. तर मग तुमचे सुद्धा अर्ज बाद होऊ शकतात का, तुम्हाला सुद्धा हे पैसे येऊ शकत नाही का, तर याबद्दल तुम्हाला माहिती हवी आहे. तर बघा, कोणत्या महिलांचे अर्ज जे आहे ते बाद करण्यात आलेले आहे, तर असे सहा जिल्हे आहेत की ज्यांच्यामध्ये तुर्तास तरी हे पैसे येणार नाही आहे. त्याच्यामध्ये पालघर, रायगड, साताऱ्यामधील फलटण वगैरे असे यवतमाळ हे जिल्हे जे आहेत ते येत आहेत त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये काय झालेलं आहे, तिथे काय प्रॉब्लेम झालेला आहे की बऱ्याच महिला अशा आहेत की त्यांनी स्वतःहून अर्ज केलेला आहे, त्यांना हे लाडकी बहीण योजनेचे पैसे नको आहेत. काहींचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त झालेलं आहे, काहींना सरकारी नोकरी लागलेली आहे किंवा इतरही काही एक्स वाय झेड कारणं असतील तर ती त्यांनी नमूद करून अर्ज केलेले आहे की त्यांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता यापुढे नको आहे. आणि म्हणून सध्या ती पडताळणी छाननी चालू आहे की कोणत्या महिला ज्या आहेत त्या बाद करायच्या. एकूणच ज्या जिल्ह्यांमधून स्थानिक पातळीवर किंवा मग ज्या काही कंप्लेंट्स आलेल्या आहे किंवा ज्यांनी काही अर्ज केलेले आहे तर त्यांची छानबीन सध्या चालू आहे. नक्की त्यांना पैसे देण्यात यावेत किंवा नाही यावेत ही सर्व माहि सर्व माहिती जे करून घेणार आहेत. त्याच्यानंतर त्यां त्या जर इग म्हणजे त्या जर हे पैसे घेण्यासाठी निकषांमध्ये बसत नसतील तर त्यांची नावं जी आहेत ती कट होणार आहेत. अजून तरी ज्या लाडक्या बहिणी ज्यांच्याबद्दल काहीच कंप्लेंट्स आलेली नाही आहे किंवा स्वतःहून अर्ज दिलेला नाही आहे त्या लाडक्या बहिणींचे पैसे जे आहेत ते तर त्यांना येणारच आहे. पण ज्यांच्याबद्दल कंप्लेंट्स केलेले आहे किंवा ज्यांनी स्वतः अर्ज केलेले आहे त्या लाडक्या बहिणींचे पैसे जे आहेत ते येणार नाही. आणि सध्या तरी कोणतीही छाननी आपल्याकडे चालू नाही आहे. पण ज्या ज्या महिलांच्या कंप्लेंट्स आलेल्या आहे, ज्या ज्या महिलांनी अर्ज केलेले आहे त्यांचीच छाननी चालू आहे. काही कालावधीनंतर म्हणजे अगदी दोन तीन महिन्यांमध्ये कदाचित सर्वच जिल्ह्यांमध्ये ही छाननी केली जाईल आणि नक्की महिलांकडे म्हणजे आता त्यांच्या अटी ज्या आहेत, निकष जे आहे ते काय होते की अडीच लाखाच्या पुढे उत्पन्न नसावं, त्याचबरोबर घरामध्ये चारचाकी वाहन नसावं, त्याचबरोबर आयकरदाता एखादी व्यक्ती नसावी घरामधील किंवा एखादी व्यक्ती जी आहे ती घरामधील सरकारी नोकरीला नसावी, शेती जी आहे ती पाच एकरच्या पुढे नसावी, असे जे निकष होते तर या निकषांमध्ये न बसणाऱ्या बहिणी ज्या आहेत तर त्यांना कदाचित पुढच्या एक दोन महिन्यांमध्ये त्यांच्या अर्जांची छाननी करून चेकिंग करून या गोष्टी ज्या आहेत तर त्या विचारविनिमय करून या महिलांचे पैसे जे आहेत किंवा अर्ज जे आहेत ते रद्द केले जाऊ शकतात. असं सुद्धा आवाहन केलं जात आहे की ज्या महिलांना खरंच त्यांच्या ते त्या निकषांमध्ये बसत नाही आणि तरीसुद्धा जर त्यांनी फॉर्म भरलेले असतील तर अशा महिलांनी काय करायचं आहे, अर्ज करायचा आहे की आम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहेत ते नको आहेत, असा अर्ज जर त्या बहिणी देत असतील तर त्यांना त्यांचे जे पैसे आतापर्यंत दिलेले आहेत तर ते रिटर्न घेणार नाही आहेत. पण ज्या बहिणी अशा पद्धतीने सापडतील म्हणजे निकषांमध्ये बसत नाही आहे तरीसुद्धा त्यांनी बरीच दिवस या योजनेचा लाभ घेतला आहे, त्या घेत आहेत आणि जर त्यांनी स्वतःहून हे कबूल केलं नाही किंवा सांगितलं नाही तर त्यांना कदाचित या योजनेमधून रद्द केलं जाऊ शकतं आणि त्यांच्यावरती योग्य ती कारवाईसुद्धा केली जाऊ शकते, असं छगन भुजबळ यांनी दोन तीन दिवसांपूर्वी सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच तुम्ही जर योजनेमध्ये बसत नसाल तर तुम्हाला सुद्धा असं आवाहन करण्यात आलेलं आहे की तुम्ही यातून तुमचं जे फॉर्म भरलेलं आहे तर त्याच्याबद्दल तुम्ही कंप्लेंट जी आहे ती नोंदवू शकता. अर्थात ज्यांची इच्छा असेल त्यांनीच हे करायचं आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की आपले जे आपल्याला आत्तापर्यंत लाडकी बहीण योजनेचे कोणतेही पै म्हणजे जे पैसे आलेले आहेत ते रिटर्न घेऊ नये तर तुम्ही अशा पद्धतीने अर्ज करू शकतात. ही ज्याची त्याची स्वतःची रिस्पॉन्सिबिलिटी आहे. जर तुमचे पैसे नंतर आपल्या बँकेतून जर कट करण्यात आले तर याला कोणीही काही करू शकत नाही. मग आपण जेव्हा या गोष्टींमध्ये बाद ठरू तेव्हा ती आपलीच जबाबदारी असणार आहे. त्याच्यामुळे बघा बहिणींना काय करायचं आहे, ज्यांचे ज्या खरंच योजनेमध्ये बसत नसतील किंवा ज्या खरंच नोकरीला असतील आणि त्यांना हे पंधराशे रुपये घेण्याची खरंच आवश्यकता नसेल तर त्यांनी ते स्वतःहून कबूल करणं फार महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीने बघा तुम्हाला समजलं असेल की सव्वीस जानेवारीच्या आतमध्ये आपल्याला हा लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहेत ते आपल्या अकाउंटमध्ये वर्ग करण्यात येणार आहेत. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल, महत्त्वाची वाटली असेल तर व्हॉट्सअप ग्रुपवरती नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.